ऐन दिवाळीच्या वेळी घरफोडी करणारा सराई चोरटा LCBने पकडला असून त्याने 3 गुन्हे केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. तब्बल 16 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 851 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, मोटरसायकल तसेच रोख रक्कम असा एकूण 14,37,650 रुपयांचा मुद्देमाल या चोरट्याकडून हस्तगत करण्यात आलाय. विशाल दत्तात्रय तांदळे, वय वर्ष 28, राहणार मंचर, मूळगाव पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असं या सराई चोरट्याचं नाव आहे. त्याच्यावर यापूर्वी चोरीचे तब्बल 28 गुन्हे दाखल आहेत. दिवाळीची संधी साधून या चोरट्याने नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक तसेच जुन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 2 ठिकाणी घरफोड्या केल्या होत्या. तेव्हापासून LCB आणि नारायणगाव पोलीस या आरोपीच्या मागावर होते. LCBचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, अक्षय नवले यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.